शिराळा मुंबई एस टी बस कंडक्टरला ड्युटीवर असतानाच फोन आला. मुलाचा सीआरपीएफ मध्ये निवड झाल्याचं त्याला फोनवर समजलं आणि पुढे काय पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बापासाठी मुलं यशस्वी होणं हे जग जिंकल्यासारखं असतं. यासाठी बाप आयुष्यात राबत असतो. आता असाच एक तीन ते चार महिन्याखाली घडलेला प्रसंग समोर आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की गाडीचे वाहक नंदकुमार ढेबे हे शिराळा मुंबई एस टी ड्युटीवर होते. ड्युटीवर असताना यांना त्यांचा मुलगा शुभम याचा फोन आला. मुलाने आपली सीआरपीएफ मध्ये निवड झाली अशी आनंदाची बातमी सांगितली. त्यामुळे त्यांना एक आनंदाचा धक्काच बसला. वडील आपल्या कर्तव्यावर होते. ही गुड न्यूज त्याने आपल्यापुरती न ठेवता त्याने एका दुकानाजवळ बसला बेल दिली. पटकन खाली गेले आणि पेढ्याचे दोन मोठे बॉक्स घेऊन आले आणि हे पेढे त्यांनी सर्व प्रवाशांना आनंदाची बातमी देऊन वाटले. त्यामुळे हा आनंद किती मोठा होता हे वेगळं सांगायला नको. यामुळे प्रवासी देखील भारावून गेले. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून प्रवाशांनीही शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या आनंदात सहभागी झाले. याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला असून अनेकांनी कौतुक केलंय.